ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
ग्रामविकास मंत्री तथा सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांचे सोलापूर शहरात धनगर समाजातर्फे जिल्हा नियोजन भवनसमोर जंगी स्वागत करण्यात आले. पारंपरिक गजी ढोल वाजवून तसेच भंडाऱ्याची उधळण करण्यात आली. पालकमंत्री गोरे यांना यावेळी धनगर समाजाच्या प्रलंबित मागण्या आणि समाजाच्या काही प्रश्नांची आठवण करून देण्यात आली. धनगर समाजाचे पाठबळ कायम पालकमंत्री गोरे यांच्या पाठीशी राहील, अशी ग्वाही यावेळी देण्यात आली. पारंपरिक घोंगडी आणि काठी देऊन पालकमंत्र्यांचा समाज बांधवांच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी अमोल कारंडे, माऊली हळवणकर, प्रकाश घोडके, महेश गुंडे, बबलू गुंडे, यतिराज हुनमाने, आप्पासाहेब देशमुख, नागेश वाघमोडे, अभिजित देवकते, आप्पा पुजारी यांच्यासह धनगर बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
येथे सोलापूर जिल्ह्याचे नूतन पालकमंत्री माननीय जयाभाऊ गोरे यांची सोलापूरच्या सिद्धरामेश्वर नगरीत आज आगमन होत आहे आणि त्यानिमित्त सोलापूर शहर व जिल्ह्यातील तमाम सर्व धनगर समाज बांधव व बहुजन समाज बांधव या ठिकाणी त्यांचा जाहीर सत्कार धनगर समाजाच्या पारंपरिक वाद्यामध्ये ढोल व घोंगडी देऊन या ठिकाणी जाहीर सत्कार करण्यात येणार आहे. तरी सोलापूर जिल्ह्यातील धनगर समाजाच्या वतीनं माननीय जयकुमार गोरे साहेबांना पुढील कार्यासाठी आम्ही लाख लाख शुभेच्छा देतो आणि त्यांचं सोलापूर जिल्ह्यामध्ये स्वागत करतो.